पूर्वी मला न आवडणारा शेपू आता मात्र फार आवडतो आणि मग मी तो वेगवेगळ्या पद्धतीने ट्राय करत असते. शेपू हा खूप healthy आहे हे आता सगळ्यांनाच माहिती झालेलं आहे. पण आजची जी आपली ही शेपूची भाजी आहे ना ती अगदी डबल healthy आपण केलेली आहे. ती थोड्या वेगळ्या पद्धतीने ही भाजी केल्यामुळे तुम्ही ॲज अ सॅलड म्हणून नुसती पण ही भाजी खाऊ शकता. तुम्ही भाजी बघा, अगदी मोकळी मोकळी आपली ही भाजी तयार झालेली आहे आणि अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीने ही भाजी आपण तयार केलेली आहे. कमी तिखटवाल्या हिरव्या मिरच्या थोड्याशा मिठावरती परतवून तुम्ही त्याच्यासोबत पण ही भाजी एन्जॉय करू शकता. अगदी टेम्पटिंग दिसते आहे बघ. की तुम्ही कुठल्याही भाकरीसोबत, पोळीसोबत किंवा नुसतीसुद्धा ही भाजी खाऊ शकता. सुपर लागते. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आपण एक वेगळ्या पद्धतीने शेपूची भाजी तयार करतो आहे, त्याच्यामुळे ही शेपूची भाजी आहे ना आपली डबल healthy होणार आहे. आणि काय आहे ना, ज्यांना म्हणजे कार्ब्स खायचे नाही आहे, कार्बोहायड्रेट्स ज्यांना नको आहे, तर अशा वेळेस ही शेपूची भाजी ती ॲज अ सॅलड म्हणून पण खाऊ शकता आणि अगदी खायला पण खूप छान लागते ही भाजी. आपण पटकन रेसिपी बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या, व्हिडिओ संपूर्णपणे वॉच करा आणि चला पटकन रेसिपी पाहूया. इथे मी शेपूची अशी छान मोठी जुडी घेऊन घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता आपली शेपू जी आहे ती छान हिरवी कंच आहे आणि या शेपूला मी साफ करून घेतलेलं आणि याच्या ज्या काड्या आहे ना ह्या मी अशाच ठेवलेल्या, म्हणजे ह्या सगळ्या कोळ्या कोळ्या काड्या आहे आणि ह्या अशाच पद्धतीने शेपू ठेवून घ्यायची एकावर एक, त्याच्यामुळे आपल्याला कापायला सोपी जाते. कारण शेपू जे आहे ना तर ते व्यवस्थित कट करायला लागतं, कारण अगदी त्याचे जे पानं असतात ना ते अशा पद्धतीचे पानं असतात, त्याच्यामुळे अशी एकावर एक ती ठेवून द्यायची. या भाजीला आपण दोन पाण्याने धुवून घेऊ. तर एखाद्या अशा खोलगट भांड्यात घेऊन घ्यायचं आणि अशाच पद्धतीने ती त्याच्यामध्ये ठेवून द्यायची आणि थोडंसं एखाद्या मिनिट या पाण्यामध्ये अशी डुंबवून ठेवायची, म्हणजे कधी कधी माती वगैरे असेल ना ती सगळी त्याच्यामधली निघून जाते. आणि शेपू नेहमी ना फ्रेश आणि असा हिरवा कंच घ्यायचा, म्हणजे त्याची भाजी जी आहे ते खूप चांगली लागते. छान भाजीच्या वरपर्यंत पाणी येऊ द्यायचं, थोडंसं हाताच्या साहाय्याने प्रेस करून घेऊ म्हणजे ती, आणि नंतर एखाद्या मिनिटांनी हे पाणी काढून टाकायचं आणि मग दुसऱ्या पाण्याने याला धुवून घ्यायची, म्हणजे आपली भाजी कशी ना स्वच्छ होऊन जाईल एकदम. इथे आपल्या भाजीला एक मिनिट झालेला आहे. आता ही पकडायलाही तुम्हाला खूप सोपी जाते, आपण अशाच पद्धतीने हिला काढून घेऊ. आणि तुम्ही बघू शकता खाली जी आहे त्या भाजीमध्ये किती माती असते, हे पाणी तुम्ही झाडाला वापरू शकता. आणि अशाच पद्धतीने मी दुसऱ्याही पाण्याने हिला धुवून घेते. आता ही भाजी कापायच्या आधी ना या भाजीतलं संपूर्ण पाणी निथळू द्यायचं आहे आपल्याला. तुम्ही अशी पकडून जरी थोडा वेळ ठेवली ना तर सगळं या भाजीमधलं पाणी निघून जाईल आणि नंतर एखाद्या चाळणीत किंवा कापडावरती ठेवून द्यायचं.
भाजीमधलं पाणी निथळून झाल्यानंतर त्यातली थोडी थोडी भाजी घ्यायची आणि या भाजीला अगदी एकसारखं असं करून घ्यायचं आणि अगदी बारीक बारीक आपल्याला कापायची आहे. चाकू थोडासा धारदार असेल तर चांगलं आहे. एकदम फाईन कापून घ्यायचं या भाजीला. बारीक बारीक ही भाजी कापून घेतल्यामुळे काय होते, भाजी दिसायला अगदी एकसारखी तर दिसतेच, पण असे मोठ्या मोठ्या दांड्या पण येत नाही. नाहीतर खायच्या वेळेस काय होते मग कधी कधी त्या मोठ्या मोठ्या दांड्या तोंडामध्ये येऊन जातात. ही कापून घेतलेली संपूर्ण भाजी एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायची. त्यानंतर हे मीडियम आकाराचे तीन कांदे आणि पाच ते सहा हिरव्या मिरच्या आहेत, तिखटवाल्या हिरव्या मिरच्या आहे आणि हे सात आठ लसणाच्या पाकळ्या. तर या कांद्याला जे आहे ते आपल्याला खूप फाईन चॉप करायची गरज नाही आहे, असं आपण मीडियम जे नॉर्मली कापतो तसं कापून घेऊया. तर अशा पद्धतीने आपल्याला हा कांदा कट करून घ्यायचा आहे. आता हे कशा पद्धतीने कापून घ्यायचं हे आपण का सांगतोय, कारण ना ज्या मोकळ्या भाज्या असतात ना त्या मोकळ्या भाजीमध्ये कांदा लसूण याची कटिंग खूप आवश्यक असते, त्याच्यामुळे पण भाजीचा एक स्वाद त्याच्यावरती डिपेंड असतो. तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने हा लसूण कट करून घेतलेला आहे. आणि ह्या ज्या मिरच्या आहे ना, तर मिरचीला काय करते मी मध्ये एक कट मारते, कारण या मिरचीचा तिखटपणा तेलामध्ये चांगला यायला पाहिजे, म्हणून मध्ये एक कट करून घेतली मिरचीला. आणि अशा पद्धतीने आता ही बारीक आपण फाईनली चॉप करून घेऊ, म्हणजे दाताखाली तुमच्या मिरची आली नाही तरी जाणवणार नाही, म्हणजे मिरचीचा. आणि इथे आपल्या मिरच्या पण कापून झालेल्या आहे. आणि मोकळ्या भाज्या आहे ना, तुम्ही जेवढ्या सिंपल वेनी कराल ना तेवढ्या त्या एकदम टेस्टी लागतात. मोकळ्या भाज्या म्हणजे स्पेशली पालेभाज्या, हिरव्या पालेभाज्या. आणि आता हे मूग आहे, तर आपण आज भाजी जी आहे ती मूग टाकून करणार आहेत. माझ्याकडे मी मूग भिजत घातले होते आणि म्हटलं चला आता आपण मूग घालून करूया. तर तुम्ही बघू शकता मुगाला खूप कोंब येऊ नाही द्यायचे, म्हणजे एक तर कोंब नाही आले तरी चालते किंवा अगदी एक छोटे छोटे कोंब आलेले आहेत, तर बस अशाच पद्धतीचे मूग घ्यायचे, खूप जास्त कोंब आलेले नाही घ्यायचे. आपल्याला इथे एवढे मूग नाही लागणार आहे, मी फक्त या वाटीमध्ये एक वाटीभर मूग घेऊन घेते, बस एवढेच पाहिजे आपल्याला. तर भाजीला आपण फोडणी घालून घेऊया, त्यासाठी कढई ठेवून त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. तर तेल जे आहे ते तुमच्या आवडीने टाका, तुम्ही तेल कसं खाताय. मी अगदी दोन टेबलस्पून तेल टाकून घेतलेलं, तेलाला गरम होऊ देऊया. दोन ते तीन पिंच हिंग आहे, एक चमचा मोहरी आणि मोहरीला आपल्याला तडतडू द्यायचं आहे. मोहरी तडतडायला लागली की जिरं घालून घ्यायचं आणि जिऱ्याला पण चांगलं फुलू द्यायचं. आपण आता हे आपलं हिरवी मिरची आणि लसूण घालून घेऊया. तर असं सुरुवातीला हिरवी मिरची घातल्यामुळे काय होते, त्या मिरचीचा तिखटपणा छान तेलामध्ये उतरतो आणि भाजीला स्वाद येतो. तर इथे आपण थोडा वेळ फक्त याला परतवून घेऊ की त्याच्यामध्ये आता कांदा घालून घ्यायचा आणि मिरचीला असं खूप जास्त त्याच्यामध्ये त्याचा हिरवा रंग जो आहे तो तसाच राहिला पाहिजे मिरचीला, म्हणून जास्त वेळ परतवून नाही घ्यायचा.
आता या कांद्याला आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. जेव्हा मोकळ्या किंवा पालेभाज्या करतो ना तेव्हा कांद्याला खूप असं तांबूसर रंग येईपर्यंत वगैरे शिजवून नाही घ्यायचं, बस तो कांदा सॉफ्ट व्हायला पाहिजे. आणि इथे आपला कांदा सॉफ्ट झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये इतर मसाले घालून घेऊ. तर एक चमचा धणे पावडर आहे, जवळपास एकच चमचा जिरे पावडर आहे. आपण मूग घालतोय ना त्याच्यामुळे जिरे पावडर पण टाकून घ्यायचं, छान स्वाद येतो. अर्धा चमचा हळद आणि बघू शकता अगदी थोडंसं लाल मिरची पावडर टाकलेलं आहे, जास्त नाही, पाव चमच्याला पण अगदी कमी आहे लाल मिरचीचं पावडर. नाही घातलं तरी चालेल. आपण हिरव्या मिरच्या तिखटच घातल्या आणि भरपूर घातलेल्या आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊ, म्हणजे थोडा वेळ याचा कच्चेपणा निघून जाईल. त्याच्यामध्ये कापून घेतलेली शेपू टाकून घेऊया. तर बघू शकता पाणी छान आपलं असं मोकळी मोकळी व्हायला पाहिजे, म्हणजे भाजीला जास्त पाणी पण सुटत नाही आणि अशी पचपच आपली भाजी होत नाही, पाणी त्याचं चांगलं निथळू दिलं तर. आता जरी अशी पूर्ण भरून दिसत असेल तुम्हाला, पण ती चिमते आणि अगदी थोडी होते. आपली कढई भरली आहे त्याच्यामुळे फिरवता फिरवता काय आहे ना ती भाजी सांडू शकते, म्हणून अगदी थोडा वेळ आपण झाकण ठेवून देऊ, ती भाजी ऑटोमॅटिकली चिमून जाईल आपली. इथे गॅसचा पॉवर जो आहे ना तो अगदी स्लिमवर ठेवायचा. बघा थोडी भाजी आपली जी आहे ती दबल्या गेली आहे, म्हणजे आपल्याला आता फिरवायला जागा मिळाली. आणि आपण आता हे मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे. आणि आता आपण त्याच्यामध्ये हे मूग घालून घेऊ. इथे मुगाला आपल्याला खूप शिजवायचं नाही आहे. आणि त्यानंतर मीठ घालून घेऊ. तर मीठ चवीनुसार घाला. आता आपण हे मिक्स करून घेऊ. मी इथे दीड चमचा मीठ टाकलेलं. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. वरती आता झाकण ठेवून देऊ आणि याला एक वाफ काढून घेऊ. अगदी दोन मिनिटानंतर आपण चेक करू. हे इथे तीन मिनिट झाले आहे. भाजीला आपण चेक करून घेऊया, मिक्स करून घेऊ आणि आपण याच्यामध्ये घातलेला मूग टेस्ट करूया. मुगाचा मी दाणा घेतलेला आहे, गरम आहे. मुगाचा दाणा दबतो आहे पण थोडासा कडक आहे. थोडा वेळ परत आपण याला शिजवून घेऊ. म्हणजे या भाजीवर झाकण ठेवून परत आपण तीन ते चार मिनिट ही भाजी शिजवून घेऊया. इथे चार मिनिट झालेले आहे. परत आपण चेक करून घेऊ. थोडीशी पहिले मिक्स करून घ्यायची आणि बघू शकता तुम्ही आपली भाजी जी आहे ती छान मोकळी झालेली आहे. भाजीला अजिबात पाणी सुटलेलं नाही आहे. मला एक मुगाचा दाणा जो आहे तो दाबून दाखवते, म्हणजे आपली भाजी शिजली की नाही प्रॉपर. बघा तर पटा पटकन सहज असा दाणा जो आहे तो आपल्या दबल्या जातो आणि सहज तुटतो. आणि इथे आपली भाजी जी आहे ती परफेक्ट शिजलेली आहे. म्हणजे जवळपास सहा सात मिनिट लागले या भाजीला शिजायला मूग घातल्यामुळे. आणि आपण आता इथे गॅस जो आहे तो बंद करून देऊ. आणि आपली इथे सुपर हेल्दी आणि टेस्टी शेपूची भाजी अगदी तयार आहे. सो अशा पद्धतीने तुम्ही शेपूची भाजी नक्की ट्राय करा आणि आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.